नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या गव्हाच्या कोंड्याच्या खारोड्या ज्या आहेत त्या बनवणार आहे. आणि आपण ज्यावेळेस कुरडया करतो त्यावेळेस जे आपण गहू भिजवतो आणि त्याचा जो चिक काढून घेतल्यानंतर जो कोंडा असतो त्या कोंड्याच्या आज आपण भाकरी म्हणजे खारोड्या बनवणार आहे. त्यासाठी एक एक पातेले मी जे आहे ते तापायला ठेवलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा मी यामध्ये जिरे आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा मी यामध्ये टाकून घेणार आहे. जिरे आणि मोहरी तड तडतडून देणार आहे चांगले, आपण कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. आणि नंतर यामध्ये आपण लाल मिरची पावडर आणि चिली फ्लेक्स थोडंसं घालणार आहे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार, हिंग घातला आहे. एवढं सर्व जे आहे हे सर्व आपण लगेचच तेलामध्ये टाकून पटकन पाणी टाकणार आहे. आपण हे जळून देणार नाही आहे, कमी गॅस करून ठेवला आहे. आता हे जे मसाले झाले ते आता यामध्ये आपण आता पाणी घालणार आहेत. पाणी जे घालायचं आहे आपल्याला ते आपण अंदाजाने घालणार आहे. आपला कोंडा जितका असतो त्या प त्यानुसारच मी यामध्ये पाणी घालणार आहे. दोन एक लिटर पाणी मला यासाठी लागलेलं आहे. आणि आता लसूण जो आहे तो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि तो लसूण पेस्ट जी आहे ती मी यामध्ये घालून घेतली, बघू शकता. अशा प्रकारे आपण हे हलवून घेतले आणि पाण्याला उकळी येण्यासाठी झाकून ठेवलेले आहे. आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे आणि आपण जी बाजरी आहे ती बाजरीसुद्धा दळून घेतलेली आहे. बाजरी मी थोडीशी धुवून वाळून आणि मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर अशी, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशी मध्यमसर आपण बाजरी जी आहे ती दळून घेतलेली आहे. आणि आता आपण या पाण्यामध्ये बाजरी शिजून घेणार आहे, बघू शकता. आणि हळूहळू टाकायचं आहे, गेठुळ्या होऊन द्यायच्या नाही, एकसारखं हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे आपण एकसारखं असं हलवत राहायचं आहे याला, जेणेकरून त्याच्या गेठुळ्या ज्या आहेत त्या होणार नाही. आपण यामध्ये बाजरी घालायची जे, कारण बाजरीची टेस्ट जी असते ती खूप छान लागते. सर्व जे आहे सर्व काढून ठेवायचं आहे आपण. अशा प्रकारे आपली बाजरी ही जी आहे बघू शकता, अशा प्रकारे ही बाजरीचं आहे ते शिजलेली आहे. आणि शिजल्यानंतर आपण यामध्ये जो आपण गव्हाचा कोंडा आहे तो टाकून घेणार आहे. एक किलो हा माझा गव्हाचा कोंडा आहे आणि तो मी यामध्ये टाकून घेते. आपण असं थोडासा मोकळा करून आपण टाकून घेणार आहे, असा डायरेक्ट टाकणार नाही आहे, थोडा थोडा करून मोकळा करून सुटसुटीत जो आहे तो मी टाकलेला आहे.
सर्व टाकून घ्यायचं आहे आणि आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर यामध्ये पाणी कमी वाटत असेल तर गरम पाणी करूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. थोडंसं पातळसरच असं ठेवणार आहे मी, तोपर्यंत गहू असा आपला शिजून जाईल कोंडा. अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे, एकसारखं हलवत राहायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे एकसारखं असं आपण ढवळून घेतले, बघू शकता. आणि आपला पापड्याचं जे पे हे आहे पीठ आहे ते झालेलं आहे तयार, बघू शकता. थोडीशी आपण पुन्हा याला वाफ देणार आहे, म्हणजे ते पटकन शिजेल. आणि वाफ काढून झाल्या वाफ काढल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपला जो आहे तयार झाले. बघू शकता आपल्या खारोड्याचे जे पीठ आहे ते तयार झाले. आणि आता मी बाहेर खारोड्या टाकण्यासाठी एक कागद प पसरवला आहे आणि त्या कागदावर ह्या खारोड्या मी टाकून घेणार आहे. आणि हे जे आहे आपण ह्या चमच्यानेच टाकून घेते मी, भाजीच्या चमच्याने आपण ह्या टाकून घ्यायच्या आहे. तुम्हाला जशा हव्या असेल तशा थोड्याशा पा मध्यमसरच ठेवायच्या, जास्त जाडसर आणि अशा ठेवायच्या नाही आहे. आणि या खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात आणि पौष्टिक पण असतात. बघू शकता अशा प्रकारे हे सर्व जे आहे या अशा मी टाकून घेणार आहे. आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. आणि संपूर्ण अशा या खारोड्यांचा करण्यासाठी मला अर्धा तास लागलेला आहे. अशा सर्व मी टाकून घेतल्या होत्या. आणि याची चव जी आहे ती अशी खूप चविष्ट लागते. आणि आपण थोडंसं तेल टाकून आणि गॅसवर भाजले की खूपच छान अशी ही लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. बघू शकता एवढ्या अशा माझ्या त्या तयार झाल्या आहेत खारोड्या. आणि आणि वाळल्यानंतर दोन ते तीन दिवस मी चांगल्या अशा वाळून दिल्या आहे. अशा बघू शकता अशा खूपच छान अशा खारोड्या आपल्या तयार झाल्या आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
सबस्क्राईब.